नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने दोन हजार पंचवीसच्या सुट्ट्या चार डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी एक परिपत्रक काढले आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये एकूण चोवीस सुट्ट्या त्यांनी जाहीर केलेल्या आहे. याच्यामध्ये एक जी सुट्टी आहे ती बँकासाठी, बँकांचे आर्थिक हिशोब पूर्ण करण्यासाठी एक एप्रिल या दिवशी त्यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे. बाकीच्या ज्या सार्वजनिक सुट्ट्या आहेत त्या एकूण चोवीस आहेत, त्या आपण कोणत्या आहेत त्या तारखेवाईज पाहणार आहोत. पहिली जी पत आपली जी सुट्टी आहे दोन हजार पंचवीसची ती सव्वीस जानेवारी म्हणजे भारताचा जो प्रजासत्ताक दिन असतो या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपली पहिली सार्वजनिक सुट्टी राहील. यानंतरची दुसरी आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, शिवजयंती ही एकोणीस फेब्रुवारी या दिवशी दुसरी सुट्टी सार्वजनिक राहणार आहे. यानंतर तिसरी आहे ती महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी या दिवशी ती सुट्टी राहणार आहे. यानंतर पुढची सुट्टी आहे होळी, ही दोन दोन हजार पंचवीस साली चौदा मार्च या दिवशी राहणार आहे. याच्यानंतरची जी सुट्टी आहे ती गुढीपाडवा तीस मार्च या दिवशी राहणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे मुस्लिम बांधवांचा जो सण असतो रमजान ईद या दिवसाची ती ती सुट्टी आहे एकतीस मार्च या दिवशी. यानंतर रामनवमीची जी सुट्टी आहे ती सहा एप्रिल या दिवशी राहणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे ती महावीर जयंती दहा एप्रिल या दिवशी राहणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी जयंती आपण दरवर्षी साजरी करतो चौदा एप्रिल या दिवशी पुढची सुट्टी ही राहणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे ती गुड फ्रायडे अठरा एप्रिल या दिवशी राहणार आहे. त्याच्यानंतर आपला जो महाराष्ट्र दिन आपण साजरा करतो दरवर्षी एक मेला, एक मेला ही पुढची सुट्टी आपली राहणार आहे. त्याच्यानंतर बुद्ध पौर्णिमेची जी सुट्टी आहे ती बारा मे या दिवशी राहणार आहे. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस मधली पुढची सुट्टी आहे मुस्लिम बांधवांचा जो सण असतो बकरी ईद, ती बकरी ईद पुढच्या वर्षी सात जून या दिवशी येणार आहे. ती सात जूनची सुट्टी आपली सार्वजनिक सुट्टी आहे. त्याच्यानंतर पुढची आहे तो पण मुस्लिम बांधवांचा सण आहे जुलै महिन्यातला सहा जुलै या दिवशी ती सुट्टी राहणार आहे. याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे आपला जो स्वातंत्र्य दिन असतो पंधरा ऑगस्ट या दिवशी पुढची सुट्टी राहणार आहे. आणि योगायोग म्हणजे त्या दिवशी पारशी नऊ वर्ष आहे, त्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट या दिवशीच ती सुट्टी पण राहणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे गणेश चतुर्थीची ती आहे सत्तावीस ऑगस्ट या दिवशी. त्याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे मुस्लिम बांधवांचा जो सण असतो ईद ए मिलाद तो पाच सप्टेंबरला आहे, ती सुट्टी पुढच्या वर्षी पाच सप्टेंबर या दिवशी राहणार आहे. याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे ती गांधी जयंतीची दोन ऑक्टोबर, महात्मा गांधी आपल्या भारताचे राष्ट्रपती आपल्या भारताचे थोर राष्ट्रपिता थोर महापुरुष यांची जी जयंती आहे दोन ऑक्टोबर या दिवशी राहणार आहे आणि गांधीजी महात्मा गांधीजी यांच्या जयंती दिवशीच दसऱ्याची सुट्टी ही राहणार आहे. याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे ती दीपावली दिवाळी दिवाळीचा जो सण असतो या दिवाळी अमावस्येची सुट्टी ही एकवीस ऑक्टोबर या दिवशी राहणार आहे. आता पुढची जी सुट्टी आहे ती दिवाळीचा जो बलिप्रत प्रतिपदा म्हणजे बळीपूजन जे असतं ती सुट्टी राहणार आहे बावीस ऑक्टोबर या दिवशी दोन हजार पंचवीसची. याच्यानंतर पुढची जी सुट्टी आहे गुरु नानक जयंती जी असते ती पाच नोव्हेंबर या दिवशी पुढची सुट्टी राहणार आहे. आणि शेवटची दोन हजार पंचवीस या वर्षातील शेवटची जी सुट्टी आहे ती नाताळ ख्रिस ख्रिश्चन बांधवांचा जो सण असतो पंचवीस डिसेंबर या दिवशी सर्व जगामध्ये साजरा केला जातो. या पंचवीस डिसेंबरची ही सुट्टी आपली महाराष्ट्र राज्य शासनाने सांगितलेली आहे. परत एकदा सांगतो, एकूण सार्वजनिक सुट्ट्या महाराष्ट्र राज्य शासनाने या चोवीस जाहीर केलेल्या आहे आणि एक ही जी स्पेशल सुट्टी आहे हॉलिडे ती आहे बँकासाठी त्यांचे आर्थिक जे बजेट वार्षिक जो त्यांचा ताळेबंद असतो त्याच्यासाठी एक एप्रिलला दोन हजार पंचवीस या दिवशी सुट्टी राहणार आहे. चालेल, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक आणि शेअर करा.